नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं स्वागत. सरपंच संतोष देशमुख यांच्या शवविच्छेदन अहवालाबाबत, याचबरोबर ज्या लोकांनी संतोष देशमुखांचं शवविच्छेदन केलं त्या लोकांच्या बाबतची अतिशय खळबळजनक माहिती आपण समोर आणलेली आहे आणि याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक ट्विट केलं आणि बीड जिल्हा शल्यचिकित्सक अशोक थोरात यांची चौकशी करण्याची मागणी केली. याला कारणही तशीच होती. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांचे राजकीय लोकांशी असलेले संबंध, हे संबंध अगदी जुन्या काळापासून आहेत. मात्र सध्या संतोष देशमुखांचं शवविच्छेदन त्यांच्याच अध्यक्षतेखाली झालं आणि वाल्मिक कराडला बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी आणलं गेलं. त्यावेळेला 11 बेड इतर रुग्णांचे बाजूला काढण्यात आले आणि त्या ठिकाणी वाल्मिक कराडला स्पेशल ट्रीटमेंट देण्यात आली, अशा प्रकारचे आरोप झाले आणि त्या अनुषंगाने अंजली दमानिया यांनी डॉक्टर अशोक थोरातांची चौकशी करण्याची मागणी केली. याचबरोबर डॉक्टर अशोक थोरात यांचं परदेशात जाणं यावरही अनेक सवाल उपस्थित झाले. मात्र अशोक थोरात यांच्याकडून कामामध्ये कुठल्याही प्रकारची कुचराई झाली नसेल असं बोललं जात आहे आणि अशोक थोरातांकडून कुठल्याही प्रकारे चुकीचं काम होणार नाही याची आम्हाला सुद्धा शाश्वती आहे. मात्र संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर त्यांना न्याय देत असताना कुठल्याही व्यक्तीने या संपूर्ण प्रकरणामध्ये चुकीचं काम करूच नये आणि ते होऊ देखील नये यासाठी आमचा हा संपूर्ण प्रयत्न असणार आहे. 28 जानेवारी 2025 रोजी आम्हाला एक माहिती मिळाली, जे अशोक थोरातांच्या बाबतचं अगोदर ट्विट, यानंतर अशोक थोरातांनी मस्साजोगमध्ये येऊन देशमुख कुटुंबियांची भेट सुद्धा घेतली आणि देशमुख कुटुंबियांनी सुद्धा या संपूर्ण प्रकरणावरती पीएम रिपोर्टवरती कुठल्याही प्रकारचा संशय व्यक्त केलेला नाही. मात्र लोकांनी ज्या प्रकारे सवाल उपस्थित केले आहेत त्यामुळे आता हे सर्व प्रश्न उपस्थित होत आहेत. आणि 28 तारखेला रात्री 12च्या दरम्यान आम्हाला खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळाली की केज येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये एक बैठक सुरू झालेली आहे आणि या बैठकीसाठी वरिष्ठ कुठले तरी अधिकारी आलेले आहेत. त्या ठिकाणी 5 चार चाकी वाहनं दाखल झालेत आणि ही बैठक तब्बल 2.5 ते 3 तास चालली. या बैठकीसाठी कोण आलं होतं याबाबतची संपूर्ण माहिती घेण्याचा संपूर्ण आम्ही प्रयत्न केला. त्यावेळेला आम्हाला अशी माहिती मिळाली की लातूर या ठिकाणाहून डेप्युटी डायरेक्टर हे त्या ठिकाणी दाखल झाले होते आणि ते 28 जानेवारी 2025 रोजी पोहोचले होते. अंजली दमानिया यांनी डॉक्टर अशोक थोरातांवरती केलेले आरोप, चौकशीची मागणी आणि यानंतर त्या ठिकाणी हे अधिकारी दाखल झाले.
ही संपूर्ण बैठक वैद्यकीय अधीक्षक दत्तात्रय केंद्रे आणि इतर लोकांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. यावेळी त्या लोकांनी संतोष देशमुख यांच्या शवविच्छेदन अहवालाची संपूर्ण फाईल बाहेर काढली होती अशी सुद्धा माहिती आहे. मात्र त्यानंतर पुढे काय घडलं याबाबतची कुठलीही माहिती आम्हाला सूत्रांकडून मिळालेली नाही. मात्र त्यानंतर आम्ही डॉक्टर दत्तात्रय केंद्रे, जे वैद्यकीय अधीक्षक आहेत केज उपजिल्हा रुग्णालयात, त्यांच्याशी संवाद साधला, त्यांच्याकडून माहिती घेतली. त्यावेळेला अशी माहिती मिळाली की लातूरून आलेल्या अधिकाऱ्यांनी शवविच्छेदन अहवाल तपासला. मात्र याबाबतची माहिती देत असताना सुरुवातीला दत्तात्रय केंद्रे यांनी आम्हाला स्पष्ट अशी माहिती दिली नव्हती. मात्र आम्ही ज्या वेळेला प्रश्न विचारले त्यांना, त्यावेळेला त्यांनी माहिती दिली आणि यामध्ये त्यांनी असं सांगितलं की संपूर्ण अहवाल त्या अधिकाऱ्यांनी पाहिला. याचबरोबर ज्या डॉक्टरांनी, यामध्ये डॉक्टर हुसेन, डॉक्टर राऊत आणि डॉक्टर घुगे यांचा समावेश होता. याचबरोबर एक व्यक्ती आहे नासेर अली सय्यद, जो कटर म्हणून काम करतो शवविच्छेदन करत असताना, या चार लोकांच्या बाबतची सुद्धा संपूर्ण माहिती या अधिकाऱ्यांनी घेतली अशी माहिती वैद्यकीय अधीक्षक दत्तात्रय केंद्रे यांनी आम्हाला फोनवरून दिली. ही बैठक काही काळ चालली. याचबरोबर त्या अधिकाऱ्यांनी काही काळ थांबल्याच्या नंतर ते निघून गेले अशी सुद्धा माहिती त्यांनी दिली. हे शवविच्छेदन 10 डिसेंबर 2024 रोजी मध्यरात्री झालं आणि हे शवविच्छेदन करत असताना स्वतः डॉक्टर अशोक थोरात हे सुद्धा उपस्थित होते. हे शवविच्छेदन डॉक्टर हुसेन, डॉक्टर राऊत आणि डॉक्टर घुगे यांनी केलं आणि त्यांना कटर म्हणून मदत केली ते नासेर अली सय्यद, ज्या व्यक्तीच्या बाबत अतिशय धक्कादायक माहिती समोर आलेली होती. 28 जानेवारी 2025 ला सूत्रांनी फोन करून माहिती दिली. त्या सूत्रांकडून अशी सुद्धा माहिती मिळाली की नासेर अली सय्यद हा व्यक्ती ज्या वेळेला संतोष देशमुखांचं शवविच्छेदन केलं ते त्याचं शेवटचं शवविच्छेदन होतं आणि तो व्यक्ती गायब आहे. अर्थातच तो व्यक्ती सुट्टीवर होता, रजेवर होता आणि तब्बल एक महिन्यांपासून तो व्यक्ती रजेवर असून आणखी त्यांनी ऍप्लिकेशन दिले आणि रजेची मागणी केली आहे. मात्र हे संपूर्ण काय प्रकरण आहे याबाबतची आम्ही सखोल चौकशी केली आणि याबाबतची माहिती घेतल्याच्या नंतर नेमकं प्रकरण काय समोर आलंय हे सुद्धा जाणून घेणार आहोत. हे 10 डिसेंबर 2024 रोजी जेव्हा शवविच्छेदन झालं, पीएम झालं, त्यावेळेला डॉक्टर अशोक थोरात उपस्थित होते. मात्र हे शवविच्छेदन इन कॅमेरा झालेलं नाही. याचबरोबर सूत्रांकडून जी माहिती मिळाली त्यावरून आम्ही अंबाजोगाई आणि केज रुग्णालयामध्ये चौकशीसाठी सुरुवात केली, माहिती काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्यावेळेला आम्हाला अशी माहिती मिळाली की एक 30 जानेवारी 2025 पर्यंत, म्हणजेच 10 डिसेंबर 2024 ते 30 जानेवारी 2025 पर्यंत, अर्थातच जवळपास 2 महिने नासेर अली सय्यद हा रुग्णालयामध्ये आलाच नाही आणि त्या ठिकाणी त्यांनी कुठल्याही व्यक्तीचं त्यानंतर शवविच्छेदन केलं नाही. शवविच्छेदन करण्यासाठी इतर व्यक्तींनी त्या ठिकाणी मदत केली कटर म्हणून. मात्र तो व्यक्ती का रजेवर होता, त्याचं बांधकाम सुरू आहे, करोड रुपयाचं त्याचं बांधकाम सुरू असल्याची माहिती मिळाली आणि या व्यक्तीचं बॅकग्राऊंड काय होतं हे तपासलं किंवा विचारल्याच्या नंतर अशी माहिती मिळाली की नासेर अली सय्यद हा ज्या ज्या वेळेला शवविच्छेदन करायचा, पीएम करायचा, त्यानंतर बाहेर आल्याच्या नंतर नातेवाईकांकडून 100-200 रुपये चहा पाण्यासाठी घ्यायचा आणि याच व्यक्तीचं अंबाजोगाईमध्ये प्रशस्त असं मोठ्या इमारतीचं बांधकाम सुरू आहे आणि ज्याची किंमत, ज्याचं कोटेशन हे करोड रुपयाच्या घरात आहे, अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही संपूर्ण माहिती काढली. ही माहिती अशी होती, अंबाजोगाईमधील सिराज कॉलनी येथील गल्ली नंबर 1 मध्ये हे बांधकाम सुरू आहे, ज्याचा हा व्हिडिओ तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहे. हे संपूर्ण बांधकाम 1100 स्क्वेअर फुटात सुरू आहे. याची मजुरी, केवळ मजुरी 9 ते 11 लाखाच्या घरात जाते आणि याचं बांधकामाची जी कॉस्ट आहे ती 50 लाखांपेक्षा अधिक आणि 1 कोटींच्या घरात आहे. अर्थातच संपूर्ण बांधकाम असेल किंवा आतमधलं इंटेरियर मटेरियल असेल, हे जर संपूर्ण काढलं तर करोड रुपयाच्या घरात हे संपूर्ण बांधकाम जाऊ शकतं. मात्र या व्यक्तीचं इतर कुठलं उत्पन्न आहे का हे तपासण्याचा आम्ही प्रयत्न केल्याच्या नंतर अशी सुद्धा माहिती मिळाली. नासेर अली सय्यद यांचा एक मुलगा आहे, जो मुलगा वैद्यकीय उपचार देण्यासाठी डॉक्टरांना मदत करतो. तोच मुलगा डॉक्टर अशोक थोरात यांच्यासोबत देखील काही दिवस काम करत होता अशी माहिती मिळाली आणि यानंतर तो आता एका खाजगी रुग्णालयामध्ये काम करतोय. आणि नासेर अली सय्यद यांना एक मुलगी आहे जी डॉक्टर आहे. या डॉक्टर मुलीचं सुद्धा उत्पन्न बऱ्यापैकी आहे अशी सुद्धा माहिती मिळाली. मात्र हे असं असताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा असणं, त्या ठिकाणी त्या जागेवरती एवढ्या मोठ्या किमतीचं बांधकाम सुरू असणं हे सुद्धा एक धक्कादायक आहे. आणि संतोष देशमुखांच्या शवविच्छेदनाच्या नंतर या व्यक्तीने एकही शवविच्छेदन न करणं, तब्बल 2 महिने रजेवर जाणं आणि हे करोड रुपयांचं बांधकाम होणं हा केवळ योगायोग असू शकतो असं म्हणता येणार नाही. म्हणूनच या संपूर्ण प्रकरणाची आता चौकशी होणं गरजेचं आहे. आणि ज्या वेळेला आम्ही अधिकृत माहिती डॉक्टर दत्तात्रय केंद्रे यांना विचारली त्यावेळेला त्यांनी अशी माहिती दिली की नासिर अली सय्यद हा केवळ 15 दिवसांच्या रजेवर होता. तो गेल्या 4 दिवसांपासून पुन्हा रुग्णालयामध्ये रुजू झालेला आहे आणि आता तो कुठल्याही रजेवरती नसल्याची माहिती केंद्रे यांनी दिली आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये हा सगळा पैसा आला कुठून, एवढ्या मोठ्या प्रमाणात हा व्यक्ती बांधकाम अचानक कसा काय सुरू करतो, हा प्रश्न लोकांनी उपस्थित केल्याच्या नंतर ही संपूर्ण माहिती आम्ही कलेक्ट केलेली आहे. मात्र याबाबतची चौकशी होत असताना नासेर अली सय्यद यांचं जर स्वतःचं उत्पन्न असेल आणि ते जर हे संपूर्ण बांधकाम करत असतील किंवा त्यांचं स्वतःच्या उत्पन्नातून या सगळ्या गोष्टी घडत असतील, कारण ते आता काही वर्षानंतर ते सेवानिवृत्त सुद्धा होत असल्याची माहिती मिळते. यामुळे कदाचित त्यांच्या पैशाचं सुद्धा हे संपूर्ण बांधकाम सुरू असू शकतं. मात्र याबाबत अनेक प्रश्न चिन्ह उपस्थित झाल्यानंतर आणि प्रश्न विचारले गेल्याच्या नंतर ही संपूर्ण माहिती आम्ही समोर आणलेली आहे. आणि याबाबतची चौकशी होत असताना जर नासेर अली सय्यद हे व्यक्ती सत्य असतील, कुठल्याही प्रकारे शवविच्छेदन अहवालामध्ये छेडछाड झालेली नसेल असा आम्हालाही विश्वास आहे. मात्र ती केलेली नसेल तर नासेर अली सय्यद यांनाही कुठल्या प्रकारचा त्रास होऊ नये ही सुद्धा आमची भावना आहे. मात्र हे संपूर्ण प्रकरण अतिशय धक्कादायक आहे आणि जी माहिती समोर आली ती सुद्धा अतिशय खळबळजनक आहे. यामुळे आता या संपूर्ण प्रकरणाची चौकशी होणार का हा सवाल आहे आणि अंजली दमानिया यांनी जे सवाल उपस्थित केले त्याचंही उत्तर मिळणार का असा सुद्धा आता सवाल उपस्थित होतोय.